माझे नाव ऋतुजा रमेश सोनवणे आहे. मी भैरवनाथ विद्यालय भटाणा या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझ्या प्रयोगचं नाव आहे फार्मर रोबो. फार्मर रोबो हा तो एका वेळी दोन कामे करू शकतो. बियाणे पण पेरतो आणि खत पण टाकतो. जर बियाणे टाकले समजा, तो या प्लेटच्या द्वारे इकडून खाली येतो बियाणे खाली. मोबाईलच्या ॲपवर कनेक्ट केलेलं आहे त्याला. या रोबोमुळे शेतकऱ्याच्या वेळेची बचत होते, श्रमाची बचत होते, शेतकऱ्याला जास्त कष्ट घ्यावा लागत नाही. याच्यामध्ये चार्जिंग करता येते याचीवाली. 5 व्होल्टेज आणि 12 व्होल्टेजच्या दोन बॅटऱ्या आहे. जसं की आपलं माइंड पूर्ण शरीर कंट्रोल करतं, तसं मोबाईलने आदेश दिल्यावर ही पिन पूर्ण मशीनला कंट्रोल करते. हा प्रोजेक्ट बनवायला 8 दिवस लागले आहे. याचा उपयोग लहान व मध्यम शेतीमध्ये स्वयंचलित पेरणीसाठी आहे. प्रयोगशाळा, कॉलेज प्रोजेक्ट, शेती प्रदर्शनांमध्ये याचा उपयोग केला जातो. एका वेळी दोन कामे करू शकतो. जर एका शेतकऱ्याला शेतामध्ये दोन पिके घ्यायचे असेल समजा, तूर आणि मूग, तर ते दोन्ही पिके या यंत्राच्या सहाय्याने तो घेऊ शकतो. धन्यवाद.
सर, आपले सगळे.